नमस्कार. जीवनावश्यक सर्व काहीमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहूयात आषाढी एकादशीचे महत्त्व, कथा, चातुर्मासाचे महत्त्व, आषाढी एकादशीचे व्रत कसे करावे, एकादशीचे पथ्य व नियम, आषाढी एकादशीची उपासना कशी करावी, म्हणजेच देवशयनी आषाढी एकादशी बद्दलची संपूर्ण माहिती. धार्मिकदृष्ट्या व वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीला महत्त्व आहे. या एकादशीला मोठी एकादशी म्हणजेच महाएकादशी असे म्हणतात. आषाढ महिन्यामधील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. यावर्षी सहा जुलै वार रविवार या दिवशी आषाढी एकादशी आहे. आता आपण पाहूयात आषाढी वारी किंवा पंढरपूरची वारी जे आहे त्याचे महत्त्व. महाराष्ट्रामध्ये विठ्ठल नामाच्या गजरामध्ये लाखो भाविक पंढरपूरला येतात. महाराष्ट्रातील आळंदीहून ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका घेऊन, देहूतून तुकाराम महाराजांच्या पादुका घेऊन, तसेच त्र्यंबकेश्वरवरून निवृत्ती महाराजांच्या, पैठणवरून एकनाथ महाराजांच्या पादुका घेऊन, सर्व संतजनांच्या पादुका घेऊन वारकरी आपल्या मायबाप विठ्ठल रुक्मिणींना भेटण्यासाठी पंढरपूरला जात असतात. या वारीमध्ये जाताना टाळ, मृदुंग, अभंग म्हणत विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी जातात व विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन चंद्रभागेमध्ये स्नान करतात. या दिवशी या एकादशीला देवशयनी एकादशी असे का म्हणतात आपण पाहूयात. या एकादशीच्या दिवसापासून भगवान विष्णू हे चार महिने क्षीरसागरामध्ये शेषावरती झोपतात. शयन म्हणजे झोपणे व आजपासून विष्णू झोपतात म्हणून या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. या दिवशी देव निद्रा अवस्थेमध्ये असतात असे म्हटले जाते. या एकादशीनंतर देव निद्रावस्थेत असल्यामुळे असुरी प्रवृत्ती प्रबळ होतात, मानवाला त्रास होऊ शकतो, म्हणून व्रत वैकल्य करणे या काळात आवश्यक असते असे आपल्या वाडवडिलांकडून ऐकले जाते. या निद्रावस्थेच्या काळाला चातुर्मास असे म्हणतात. आता आपण पाहूयात चातुर्मासाचे थोडक्यात महत्त्व. हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढी एकादशीपासून ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंतच्या काळाला चातुर्मास असे म्हणतात. या काळात उपवास, एकावळ, एकभुक्त, नक्तभोजन, मुक्तभोजन, वाचन, आध्यात्मिक नियमाने एखादे व्रत असे संकल्प चार महिने केले जातात. या काळात दुसरे शुभकार्य, यज्ञ, सांस्कृतिक कार्यक्रम शक्यतो केले जात नाहीत.
आता आपण पाहूयात आषाढी एकादशीचे व्रत कसे करावे. या दिवशी सकाळी लवकर स्नान करावे. विठ्ठल रुक्मिणीची, घरातील देवांची पूजा करावी. जवळ कुठे मंदिर असेल तर विठ्ठलाचे दर्शन घ्यावे. तसेच पांडुरंग अष्टकम म्हणावे किंवा ऐकावे. या दिवशी दिवसभराचा उपवास करावा. यामध्ये फराळाचे पदार्थ खाल्ले जातात. आता आपण पाहूयात एकादशीचे पथ्य किंवा निव नियम. एकादशीच्या दिवशी मन बुद्धी शुद्ध राहील असा प्रयत्न करावा. कोणाबद्दलही वाईट विचार करू नये. या दिवशी शक्य असेल तर उपवास करावा. या उपवासाला साबुदाणा, शेंगदाणा, तूप, साखर, गूळ असे साहित्य असलेले पदार्थ, खिचडी किंवा भगर आमटी, शेंगदाण्याची आमटी जास्त प्रमाणामध्ये खाल्ली जाते. या दिवशी उपवास करणे शक्य नसेल तर या दिवशी मांसाहार किंवा तामस वृत्ती निर्माण करणारा असा कांदा, लसूण वगैरे असे पदार्थ खाऊ नयेत. ज्यांना नेहमीच पंधरा दिवसांची एकादशीचे व्रत म्हणजेच एक महिन्यातील दोन एकादशीचा उपवास करायचे असेल त्यांनी या एकादशीपासून सुरुवात केली तरी चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे फ्री आहे. धन्यवाद.